विशाल गवळी व त्याची पत्नी साक्षी याला या दोघांना न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. या सोमवारी मध्यरात्री 2 वाजता काही तरुणांनी पीडित मुलीच्या घरासमोर दहशत माजवली होती. हा सर्व प्रकार CCTV मध्ये कैद देखील झाला आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या केल्याप्रकरणी आरोपी विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी या दोघांना न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. सोमवारी मध्यरात्री 2 वाजता काही तरुणांनी पीडित मुलीच्या घरासमोर दहशत माजवली होती. हा संपूर्ण प्रकार CCTV मध्ये कैद झाला होता. CCTVच्या आधारे कोळसेवाडी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांची तडकाफडकी बदली देखील केली असून त्यांना पोलीस नियंत्रण कक्षात पाठवले आहे. पुरुषोत्तम दिलीप शेलार उर्फ वजडी बाबू, साहिल कालवार आणि अनिकेत नितनवरे अशी अटक आरोपींची नावे आहेत. आरोपी गवळीला जामीन झालेला नाही, त्यामुळे त्याच्या समर्थकाकडून दहशत माजवली गेल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. आरोपींनी कोणत्या उद्देशाने दहशत माजवली याचा तपास पोलीस करीत आहेत. पीडित मुलीच्या वडिलांनी या घटनेनंतर त्यांच्या कुटुंबियांना पुरेशी पोलीस सुरक्षा पुरवली जात नसल्याचा आरोप देखील केला आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.